आणि I P एलने खूप क्रेज वाढवला आहे ॲक्च्युली क्रिकेटमध्ये. म्हणजे इंडियामध्ये क्रिकेटचा क्रेज खूप वाढला आहे दोन हजार आठपासून I P एलमुळे.
सो यंगस्टरला खूप काही शिकायला भेटतं त्यांच्याकडून आणि एक चांगल्या लेवलचं कॉम्पिटिशन आता एक बेंचमार्क सेट केलं आहे I P एलमुळे.
इंडिया में क्रिकेट का बहुत ज़्यादा पार्ट हो गया है, बहुत बड़ा. इससे प्लेयर्स निकलते भी है, बनते भी है. It's like selection की तरह ही है कि सिलेक्शन होता है, जो I P L में खेला उसका चांस बनता है आगे.
भरपूर I P एलने आपल्याला डो डोमेस्टिक क्रिकेटमधून आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेट दिलेले आहेत आणि जगभरातून अ, जे इंटरनॅशनल खेळाडू पण येतात, त्यामुळे आपल्याला डोमेस्टिक प्लेअरना त्यांचा अनुभव घेऊन ते खेळू शकतात.
सध्या देशभरामध्ये I P एलचा हंगाम सुरू आहे आणि I P एलसाठी भारतामध्ये विशेष क्रेज आहे, अनेक चाहते वर्ग आहेत. या I P एलमध्ये विविध राज्यातील टीम असतात आणि ते टीममध्ये प्रत्येक देशातील खेळाडू एकत्र येऊन अ, एका फ्रँचाईजसाठी खेळत असतात आणि या सर्व टीमचे फॅन फॉलोईंग देखील वेगवेगळे आहेत. प्रत्येक लीडरला आपण फॉलो करत असतो. अशाच I P एलचं महत्त्व का आहे आणि I P L भारतामध्ये इतकं महत्त्व का दिलं जातं, का उत्सव मनवला जातो आणि का खेळलं जातं किंवा का पाहिलं जातं, हे आपण काही फॅन्स आहेत, क्रिकेट चाहते आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय नाव तुझं?
श्रीनिवास.
I P L बघतो का आणि किती एक्सायटेड आहे यंदाच्या I P L साठी?
अ, मी बघतो I P L यावर्षी खूप एक्सायटेड, कारण की सगळ्यांचे टीम प्लेअर स्विच झालेत. रिटेन्शनमध्ये जसं की अ, खूप अ, we हां
चेंजेस आहेत, like ईशान किशन हैदराबादमध्ये गेला आहे.
तसेच सगळ्यांचे टीमचे प्लेयर्स वेगळे झालेत, म्हणून अ, आता त्यांच्या टीम बरोबर खेळायला बघायला खूप असं एक्सायटेड होते.
एक फ्रेंड फ्रेंड अपोजिट टीम मध्ये गेले.
हां.
अं, कोणता प्लेअर चांग आवडतो तुला किंवा कोणती टीम फेवरेट आहे?
C S K. Dhoni.
हो, धो- धोनी तर रिटायरमेंट घेण्याची तयारीत आहे, काय वाटतं, घेईल?
अ, ते त्याचं माहीत नाही, पण अ, तो हे ट्राय करणार, लास्ट सीझन आहे, मग लास्ट सीझन असेल तर ट्रॉफी घेऊन जावं.
हम्म. ओके, आरसीबी बद्दल काय वाटतंय?
आर सी बीनी यावर्षी त्यांनी पण टीम चेंज केली आहे पूर्णपैकी.
हम्म.
अ, तीन मला तर त्यांचं फक्त हे वाटत आहे की सिराजला त्यांनी घेतलं नाही.
हम्म.
सिराज आणि खूप खूप सारे प्लेयर्स त्यांनी हे घेतले नाही आहेत त्यांच्या टीमचे.
चल.
त्यांनी फुल नवीन टीम बनवली आहे, जसं की फील्ड शॉट घेतला आहे आणि कॅप्टन चेंज केला आहे.
कॅप्टन चेंज केलं.
खूप सारे त्यांनी चेंजेस केले.
ओके, यंदा कोणती टीम जिंकण्याचे चान्सेस आहेत?
अ, त्याचं माहीत नाही, कारण की सगळ्यांची टीम स्ट्रॉंग वाटते. जसं एस आर एच पण अ, तीनशे मारण्याच्या तयारीत आहे, अ, म्हणून समजणार नाही.
अ, काय नाव तुझं?
सिद्धेश दर्डे.
सध्या I P L ला मोठं महत्व आहे इंडियामध्ये, महाराष्ट्रात जास्त करून, तर काय हा उत्सव म्हणून का, त्योहार म्हणून का साजरा केला जातोय, काय महत्व आहे?
कारण की यंगस्टर्स आणि जे सिनियर प्लेयर्स आहेत एकत्र येऊन खेळतात, त्यामुळे यंगस्टर्सला पण खूप काही सिनियर प्लेयर्सकडून एक्सपिरियन्स भेटतो, खूप काही शिकायला भेटतं. त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतात, ड्रेसिंग रूम शेअर करतात. लेजन्ड्स असतात त्याच्यामध्ये पण, इवन धोनी झाला, विराट कोहली आहे, रोहित शर्मा आहे, असे खूप चांगले चांगले प्लेयर्स आहेत. इवन फॉरेनर्स पण चांगले चांगले प्लेयर टीमचे फॉरेनर्स येऊन खेळतात, कॉम्पिटेट करत, एकत्र कॉम्पीट करतात. सो यंगस्टरला खूप काही शिकायला भेटतं त्यांच्याकडून आणि एक चांगल्या लेवलचं कॉम्पिटिशन आता एक बेंचमार्क सेट केलं आहे I P एलमुळे.
यंग जनरेशनसाठी चांगलं प्लॅटफॉर्म आहे I P L असं वाटतंय का म्हणजे?
ऑब्व्हियसली की यंग जनरेशनचा ते खूप मोठा बेंचमार्क आहे. इवन आता I P L through white ball क्रिकेटसाठी स्क्वॉड निघतो आहे. So it is good for youngsters की एक बेंचमार्क सेट केलेला आहे I P एलने, त्याच्या थ्रू इंडियन क्रिकेटमध्ये पण चान्स भेटायचे चान्सेस जास्त आहेत. इवन आता खूप सारे फ्रँचायसी इंडियन प्लेयर प्रोड्यूस करतात यंग जनरेशनमधून. सो त्यांचं कामच आता I P एलचं कामच आहे की इंडियन प्लेयर्स घडवायचे यंगस्टर्सकडून, का त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे, स्काउटिंग करायचे, कुठे कुठे लीग मॅचेस म्हणजे लीग टुर्नामेंट्स होतात वेरियस स्टेट्समध्ये, जे आता दिल्ली प्रीमियर लीग होते, महाराष्ट्र प्रीमियर लीग होते, तिथं स्काउटिंग होतात. त्यातून खूप सारे प्लेयर्स यंगस्टर्स ते लोक ट्रायल्स बेसिसवरती देऊन त्याच्यातून घडवतात प्लेयर आणि नवीन चेहरे दिसतात. जसं आता तो विघ्नेश आला एक मुंबई इंडियन्समध्ये, कोणालाच माहिती नाही, out of the box syllabus होता आणि मुंबई इंडियन्समध्ये तो डेब्यू केला, थ्री विकेट्स काढले, कोणालाच माहीत नाही कोण येतो कुठून आला, बट हे सगळं त्याच्यातूनच घडतं आहे. तर एक चांगला बेंचमार्क सेट केला.
राघवंश.
I P L शुरू है, क्या लगता है इतना इम्पोर्टेंस क्यों दे रहे हैं इंडिया में I P L को, क्या महत्व है उसका?
I P L अभी अ, इंडिया में क्रिकेट का बहुत ज़्यादा पार्ट हो गया है, बहुत बड़ा. इससे प्लेयर्स निकलते भी है, बनते भी है. It's like selection की तरह ही है कि सिलेक्शन होता है, जो I P L में खेला उसको चांस बनता है आगे, तो उसका इम्पोर्टेंस ज़्यादा है.
यंग जनरेशन के लिए अच्छा है प्लेटफॉर्म है I P L का?
हाँ, एक एक्स्ट्रा प्लेटफॉर्म है जहाँ ज़्यादा इनकम भी बनती है और उसके साथ साथ आपको बहुत ज़्यादा एक वाइड स्कोप भी मिलता है, तो अच्छा है.
और जो I P L है वो इंडिया में एक उत्सव या एक त्योहार के नाम पे मनाया जाता है, तो इसके बारे में क्या कहेंगे?
I P L एक उत्सव ज़रूर है क्योंकि उसके अंदर आपको क्रिकेट आप सेलिब्रेट करते हो, उसके अंदर आप क्रिकेट इतना देखते हो, आपको मतलब इतने टाइप का कौन कैसा खेलता है, किस टाइप का क्रिकेट होता है, बहुत सारे टाइप के बैटिंग होते हैं, जैसे कि एक तरफ ए बी डी हो गया, हर जगह हर जगह खेलता है, विराट कोहली क्लासिक, तो हाँ.
इस I P L की कौन सी टीम अच्छी लग रही है तुझे या फिर कौन किसके चांसेस है जीतने के ज्यादा?
C S K.
C S K. Sir, काय नाव तुमचं?
मी सचिन सूर्यवंशी.
अ, सर, I P L ला आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये इतकं महत्व का दिलं जातं की उत्सव म्हणून साजरा केला जातोय?
I P एलमुळे ॲक्च्युली महत्त्व असं आहे की भरपूर I P एलने आपल्याला डो डोमेस्टिक क्रिकेटमधून आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेट दिलेले आहेत आणि जगभरातून अ, जे इंटरनॅशनल खेळाडू पण येतात, त्यामुळे आपल्याला डोमेस्टिक प्लेअरना त्यांचा अनुभव घेऊन ते खेळू शकतात तिथे. त्यामुळे अ, मोठ्या प्रमाणात I P एलला महत्त्व आहे.
यंग जनरेशनसाठी चांगलं प्लॅटफॉर्म आहे ते?
अ, मी असं यंग जनरेशनचं बोलू शकणार नाही, कारण यंग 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 क्रिकेटरने ॲक्च्युली आता रेड बॉल खेळला पाहिजे, व्हाईट बॉलकडे कमी लक्ष दिलं पाहिजे. आफ्टर एटीन नाईन्टीन नंतर तुम्ही व्हाईट बॉल क्रिकेट खेळणे I am important आहे. त्याच्या आधी तुम्हाला रेड बॉल खेळलं पाहिजे. तर यंग जनरेशननं पहिले बेसिक क्रिकेट खेळणं खूप इम्पॉर्टंट आहे.
यंदाची टॉप I P L मधली टीम कोणती वाटते तुम्हाला की जी पुढे जाण्याची शक्यता आहे, किंवा मग आरसीबी बद्दल काय वाटतंय?
आर सी बी बद्दल मी एकच बोलेन की आर सी बी चा एक फॅन बेस लॉयल आहे, त्यामुळे आर सी बी यावेळी आपल्याला टॉप फोर मध्ये दिसायचे चान्सेस दिसत आहेत मला जास्त.
बाकीच्या टीम्स?
बाकी चेन्नई आहे, एम आय आहे आणि एस आर एच.
काय नाव तुझं?
अथर्व डाकवे.
सध्या काय करतो तू?
मी आता महाराष्ट्राला खेळतो, अंडर ट्वेंटी थ्रीला ह्या वर्षी स्टँड बायजला होतो आणि लास्ट इयर एम पी एलला खेळलो.
मला एक सांग की आपल्या म- देशामध्ये I P L ला जास्त महत्व का आहे, का जास्त I P L खेळलं जातं आणि बघितलं जातं?
कारण की ती अशी एक टुर्नामेंट आहे जिथे अख्ख्या जगभराचे प्लेयर्स एकत्र येऊन खेळतात, म्हणजे एका टीमसाठी असं कॉम्बिनेशन जमतं. ती खूप फेमस सेलिब्रिटीज थ्रू होते किंवा खूप सारे क्रिकेटर्स एकत्र येऊन परफॉर्म करतात आणि तिला खूप मोठ्या स्टेजवर ठेवलं, त्यामुळे तिला बघायला लोक गर्दी करतात आणि ती बघायला एवढी स्पेशल पण असते.
I P L म्हणून एक सण किंवा उत्सव साजरा केला जातो आपल्या महाराष्ट्रात किंवा देशा देशभरामध्ये, तर का असं का म- आहे?
कारण की प्रत्येक टीमचा एक सेपरेट फॅन बेस आहे. म्हणजे आता मुंबईचे तर मुंबईचे फॅन बेस आहे, पण मुंबईमध्ये चेन्नईचे पण आहेत, तर आर सी बीचे पण आहेत, त्यामुळे ते अख्ख्या देशभरात आपल्या तेवढी फेमस आहे, त्यामुळे अख्खा ते देशभर सण साजरा केल्यासारखा करून.
I P L सुरू झालेली आहे. I P एलचं नेमकं महत्व का आणि किती एक्सायटेड आहेत?
I P L I P L बाबत तर खूप एक्सायटेड आहे मी, कारण की माझी आवडती टीम मुंबई इंडियन्स आहे आणि फेवरेट प्लेअर रोहित शर्मा आहे, सो तो खेळतो आहे मुंबईमधून. आणि I P एलने खूप क्रेज वाढवला आहे ॲक्च्युली क्रिकेटमध्ये, म्हणजे इंडियामध्ये क्रिकेटचा क्रेज खूप वाढला आहे दोन हजार आठपासून I P एलमुळे. त्यात मोस्टली सगळ्या यंग टॅलेंट प्लेअर टॅलेंटेड प्लेयर्सला, यंग प्लेयर्सला चांगली अपॉर्च्युनिटी भेटती खेळायला. वरतून जर परफॉर्म करताय तर तुम्ही खूप म- मोठ्या मोठ्या सिलेक्टर जे आहेत, तुम्ही इंडियन टीमसाठी सिलेक्ट होऊ शकता. त्यामुळे खूपच महत्त्व आहे I P एलचं.
तर आता तुम्ही पाहिलं असेल की I P एलला मोठं महत्व आहे राज्यामध्ये, त्यामुळेच कुठेतरी I P L खेळायला किंवा I P L पाहण्यासाठी अनेक जे प्रेक्षक आहेत ते उत्सुक असतात आणि अ, एक तर उत्सव म्हणून हा देशामध्ये मनवला जातो, त्यामुळे प्रत्येक जो चाहता आहे आपल्या लीडरला फॉलो करत असं पाहायला मिळत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की I P L आम्ही नेहमीच बघतो आणि I P एलमध्ये जे लीडर्स आहेत ते आम्हाला अ, प्रेरणादायी असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एक विशेष महत्व I P एलला देशामध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. रितम मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.